नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ताच नुकतीच उत्तराखंड राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू झालेला आहे. बघा, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तराखंड राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू झालेला आहे. तर समान नागरिक कायदा लागू झाल्याच्या नंतर त्या राज्यामधील जनतेवर काय परिणाम होणार आहे, तिथं काय काय बदल होणार आहेत, तसेच सगळ्यांना पडणारा प्रश्न म्हणजे समान नागरिक कायदा लागू झाल्याच्या नंतर त्या राज्यातील जनतेचं आरक्षण रद्द झालं का? कारण की बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की समान नागरिक कायदा लागू झाल्याच्या नंतर आरक्षण रद्द होतं. तर याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरंच त्या राज्यातील आरक्षण रद्द झालं का आणि समान नागरिक कायदा लागू झाल्याच्या नंतर त्या राज्यातील जनतेवर काय परिणाम होणार होणार आहेत. तर बघा, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला उत्तराखंड राज्याने समान नागरिक कायदा लागू केल्याची घोषणा केली. आता घोषणा केल्याच्या नंतर बघा, याच्यामध्ये लोकांना नैसर्गिक पडणारा प्रश्न हा आहे की तिथलं आरक्षणाची काय परिस्थिती आहे, तिथलं आरक्षण रद्द झालं का खरंच? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, समान नागरिक कायदा आणि आरक्षण यांचा काहीही संबंध नाही. समान नागरिक कायदा ही वेगळी गोष्ट आहे आणि आरक्षण ही वेगळी गोष्ट आहे. बऱ्याचशा लोकांना याचं कन्फ्युजन होतं की समान नागरिक कायदा लागू केला म्हणजे आरक्षण रद्द होतं. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना मी ऐकताना बघितलं आहे की जर समान नागरिक कायदा केला तर आरक्षण रद्द होतं आणि सगळ्यांना समान अधिकार मिळतो. परंतु आरक्षणाचा आणि समान नागरिक कायद्याचा कुठलाही संबंध नाही. आता आरक्षणाची जे तरतूद आहे राज्यघटनेच्या कलम कलम म्हणता येणार नाही त्याला, आर्टिकल किंवा अनुच्छेद अनुच्छेद पंधरा आणि सोळा मध्ये दिलेली आहे. आता हे जे आहे हे पार्ट थ्री राज्यघटनेचं आहे, याच्यात मूलभूत अधिकारामध्ये दिलेलं आहे. आता मग मूलभूत अधिकारामध्ये दिलेलं आहे म्हटल्याच्या नंतर आरक्षण हे तुमचा मूलभूत अधिकार आहे का? तर नाही, मुळीच नाही. आरक्षण हे तुमचा बिलकुल मूलभूत अधिकार नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकाराला अपवाद आहे. ही गोष्ट तुमच्या सगळ्यात महत्वाची लक्षात घ्या की आरक्षण हे कुणाचाही मूलभूत अधिकार नाही. आरक्षण हे मूलभूत अधिकाराला एक अपवाद म्हणून दिलेलं आहे. तसंच काही गोष्टी राज्यघटनेमध्ये राज्याच्या मार्गदर्शक तत्व म्हणून दिलेले आहे. राज्याच्या मार्गदर्शक तत्वामध्येच अनुच्छेद चौवेचाळीस मध्ये युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरिक कायदा या संदर्भात तरतूद केलेली आहे राज्यघटनेमध्ये. आणि ही देशभरामध्ये लागू करायची का नाही हे संपूर्ण राज्यावर, ज्या त्या राज्यावर आणि आपल्या देशावरती सोडून दिलेलं आहे. याच धर्तीवरती ह्याच राज्यघटनेच्या अनुच्छेद चौवेचाळीसचा फायदा घेऊन उत्तराखंड राज्याने आता काय केलेलं आहे की समान नागरिक कायदा लागू केलेला आहे. त्याच्यामुळे गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की समान नागरिक कायदा आणि आरक्षण याचा काहीही संबंध नाहीये. समान नागरिक कायदा लागू झाला म्हणजे आरक्षण रद्द होतं, हा सगळ्यात मोठा भ्रम आहे आणि सगळ्यात मोठा खोटेपणा आहे जो की लोकांमध्ये पसरलेला आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगितलेली आहे की आरक्षण कुठलंही रद्द होत नाही. आरक्षणाचा आणि समान नागरिक कायद्याचा कुठलाही संबंध येत नाही. आता मग समान नागरिक कायदा लागू झाला म्हणजे नेमकं काय फरक पडला आता त्या राज्यामध्ये? तर समान नागरिक कायदा लागू झाला म्हणजे त्या राज्यात राहणाऱ्या सर्व धर्माच्या लोकांसाठी एकच कायदा लागू राहील. मग तो कायदा कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी लागू राहील? आत्ताची परिस्थिती बघा, आत्ताच्या परिस्थितीमध्ये मुस्लिम पर्सनल लॉ मुस्लिमांसाठी लागू आहे देशभरामध्ये म्हणतो मी. हिंदूंसाठी हिंदूंचे वेगळे कायदे देशात लागू आहे, ख्रिश्चन ऍक्ट आहे, ईसाई ऍक्ट आहे, असे बरेचसे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांसाठी एकच कायदा त्या ठिकाणी लागू राहणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त कुठलाही त्या ठिकाणी कायदा लागू राहणार नाही. यासाठी हा समान नागरिक कायदा लागू केलेला आहे. आता समान नागरिक कायदा लागू झाला म्हणजे तिथं काय काय परिणाम होणार आहे आपण थोडक्यात त्याची बघूया. बघा, तरतुदी काय समान नागरिक कायद्याच्या, तर पहिली तरतुदी बघा, राज्यामध्ये होणारा प्रत्येक विवाह याची नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्या राज्यात कुणाचाही विवाह होऊ, कुणासोबतही होऊ, आंतरजातीय विवाह असेल, कुठलाही विवाह असू दे, कुठल्याही धर्माच्या व्यक्तीने कोणासोबतही विवाह केला तर राज्यामध्ये त्याला त्याची नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे या कायद्यानुसार. त्याच्यानंतर बघा, आता काय होतं, याच्या अगोदर हिंदूंमध्ये एकच लग्न करण्याचा अधिकार होता जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत, आणि मुस्लिम पर्सनल लॉ मध्ये त्यांना त्यांच्या शरिया कायद्यानुसार चार लग्न करण्याचा अधिकार होता, चार बायका ते करू शकत होते. तर आता उत्तराखंड राज्यामध्ये कुठल्याही धर्माचा माणूस असू द्या, त्याला जोपर्यंत पती किंवा पत्नी या दोघांसाठी ही गोष्ट लागू आहे, त्यांचा जर ते जर दोघं जिवंत असेल तर त्यांना दुसरं लग्न करता येणार नाही, दुसरा विवाह करता येणार नाही, याच्यावरती प्रतिबंध आणण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे दुसरा विवाह जर केला तर तो बेकायदेशीर असेल. मग तो मुस्लिम व्यक्तीने दुसरा विवाह जरी केला असेल तरीही तो बेकायदेशीर बेकायदेशीर ठरवण्यात येईल. आता बघा, तिसरी गोष्ट बघा, सगळ्या धर्मामध्ये पती आणि पत्नींना घटस्फोट घेण्याचा समान अधिकार देण्यात आलेला आहे. आता यापूर्वी कसं होतं की मुस्लिममध्ये घटस्फोट घेण्यासाठी सर्वात जास्त जो घटस्फोट घेतला जायचा पुरुषाकडून घेतला जायचा आणि महिलांना तसा फारसा अधिकार घटस्फोट घेण्याचा दिसून येत नाही. त्यामुळे या कायद्यामध्ये काय केलेलं आहे की कुठलीही कुठल्याही धर्माची महिला असू द्या, कुठल्याही जातीची महिला असू द्या, कुठल्याही धर्माचे पती पत्नी असू द्या, त्या सगळ्यांना जर घटस्फोट घ्यायचा असेल तर त्या दोघांनाही समान अधिकार असेल, अशी सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये केलेली आहे. दुसरी गोष्ट बघा, मुस्लिम कायद्यामध्ये मुलींना प्रॉपर्टीमध्ये फारसा अधिकार मिळत नव्हता. आता या कायद्यामध्ये काय तरतूद केलेली आहे की कुठल्याही धर्माचा असू द्या, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, कुठल्याही धर्माचा असू द्या, मुलगा आणि मुलगी या दोघांनाही त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार देण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार ही सगळ्यात महत्वाची तरतूद जी या समान नागरिक कायद्याने केलेली आहे ती ही आहे. त्याच्यानंतर बघा, मुस्लिमांमध्ये हलाला केला जायचा. हलाला म्हणजे काय, तर जर एखाद्या मुस्लिम पुरुषाने एखाद्या त्यांच्या बायकोला जर तलाक दिलेला असेल आणि परत परत जर त्याच महिलेसोबत त्या व्यक्तीला जर लग्न करायचं असेल तर तिचा हलाला करणं हे बंधनकारक होतं. त्या महिलेला काही काळासाठी परपुरुषासोबत लग्न करावं लागायचं आणि नंतर त्या पुरुषाकडून तलाक घेऊन नंतरच ती मूळ तिच्या नवऱ्यासोबत लग्न करू शकत होती. अशा पद्धती पद्धतीची प्रथा मुस्लिम धर्मामध्ये सर्रास पाहायला मिळत होती. तर आता हलाला आणि इद्दत या दोन्ही गोष्टीवरती आता प्रतिबंध लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हलाला करणं हे बेकायदेशीर कृत्य मानलं जाणार आहे. ही सुद्धा तरतूद हे या समान नागरिक कायद्याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा, मुस्लिममध्ये जायज आणि नाजायज, लिजिटिमेट आणि इलिजिटिमेट असे दोन प्रकार होते मुलांचे. जो कायदेशीर मुलगा आहे आणि बेकायदेशीर मुलगा आहे, जायज आणि नाजायज असे दोन मुलं होते. यांच्यामध्ये सुद्धा कुठलाही भेदभाव करण्यात येणार नाही अशी सुद्धा तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. ही सुद्धा एक महत्वाची तरतूद या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचा, आता नवीन मॉडर्न युगामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप ही ज्या पद्धतीने वाढलेली आहे त्या दृष्टिकोनातून उत्तराखंड राज्याने सगळ्यात महत्वाची तरतूद केलेली आहे की लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये तुम्ही लावू शकता राहू शकता. आता लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे काय, तर थोडक्यात लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही, एक महिला आणि पुरुष ज्यांचं लग्न झालेलं नाही आणि ते एक साथ राहत आहे, एकत्र राहत आहे, ह्या गोष्टीला लिव्ह इन रिलेशनशिप म्हटलं गेलं. आता ही सुद्धा कायदेशीर दृष्ट्या समान नागरिक कायद्यामध्ये हिला सुद्धा मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहणाऱ्या लोकांनी काय करायचं, एक महिन्याच्या आतमध्ये ज्या वेळेपासून ते लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये राहत आहे त्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये त्यांना सरकारकडं किंवा नोंदणी कार्यालयामध्ये जाऊन त्या लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हा सुद्धा एक महत्वाचा विषय याच्यामध्ये घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं या समान नागरिक कायद्यामध्ये तरतुदी उत्तराखंड राज्यामध्ये घातलेलं आहे आणि उत्तराखंड राज्य हे देशातील पहिलं राज्य ठरलेलं आहे की ज्यांनी समान नागरिक कायदा लागू केलेला आहे. आता ह्याच धर्तीवर भविष्यामध्ये सुद्धा देशामध्ये समान नागरिक कायदा लागू केला जाऊ शकतो, जे की राज्य घटनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये कलम सॉरी अनुच्छेद चौवेचाळीस मध्ये स्पष्ट दिलेलं आहे की राज्य त्यांच्यासाठी देशामध्ये राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू करू शकतं. आणि सगळ्यात मोठा जो भ्रम होता लोकांचा की समान नागरिक कायदा लागू झाल्याच्या नंतर आरक्षण रद्द होतं, तर आरक्षणाचा आणि समान नागरिक कायद्याचा कुठलाही संबंध नाही, हे मी एकदा परत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. खास करून हा कायदा सर्व लोकांना कळावा या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला आपल्या युट्यूब युट्यूब चॅनलला फेसबुक फेसबुकवरती आणि इंस्टाग्रामवरती आपल्याला फॉलो करा. अशीच नवनवीन नवीन माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.